आज भुकुम आंग्रेवाडी या ठिकाणी भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते आणि या मैदानात सकाळपासून चर्चा होते की बकासूर गट क्रमांक 16मध्ये पाहणार. गट क्रमांक 16मध्ये दशमिंद केसरी बकासूर याच्या नावाने चिठ्ठी निघाली होती, पण बकासूर आरामावरती आहे आणि बकासूर आज पाळणार नाही. मग सर्वांनाच एक प्रश्न होता की या चिठ्ठीवरती नक्की कोण पाहणार? तर मित्रांनो, या चिठ्ठीवरती बकासूरच्या दावणीचा लालेभाई आज पाळला आहे आणि लालेभाईने आदत किंग लालेभाईने या गटामध्ये टाकाटाकी निकाल घेतलेला आहे. मित्रांनो, तोंडावरती जबरदस्त असे काटाकी लढतीत तोंडावरती निकाल घेतलेला आहे. तर आज लाल्याभाई गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, या लाल्याभाईच्या पळाबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटते, लाल्याभाई आज गोलाला दिसेल का, गोलालाच पात्र होईल का? कमेंट करून नक्की सांगा. लाल्याभाईसाठी सेमीला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.